कोथरूडमध्ये अमोल बालवडकर यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. जाहीर मेळाव्यातून चंद्रकांत पाटील यांच्याविरुद्ध बालवडकर यांनी दंड थोपटले. नागरिकांनाच केले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, व्यासपीठावरील सन्मानाने नागरिक भारावले. ज्यांच्यासाठी तन मन धन लावून काम केले, पाच वर्ष ज्यांच्या पुढे मागे राहिलो त्यांच्यासाठीच रात्रदिवस केला. पण या नेत्यांना जेव्हा एखादा कार्यकर्ता आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहे असे कळते, तेव्हा हेच नेते आपल्याला धमकी देतात. तिकीट तुम्हालाच मिळणार आहे, निदान एखादा कार्यकर्ता इच्छुक आहे तेवढे तरी राहू द्या, असे म्हणण्या इतपत या नेत्यांचे मन मोठे नसेल तर मग जनता जनार्दनाचे आशीर्वाद पाठीशी असताना कशाची भीती मनात ठेवायची असे म्हणत माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या विरोधात कोथरूडमध्ये दंड थोपटले. चाळीस हजाराहून अधिक नागरिकांच्या उपस्थितीत मेळाव्यात जोरदार शक्तीप्रदर्शन देखील केले. कोथरूड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी रविवारी दिनांक सहा रोजी जन आशीर्वाद मेळावा आणि दिवाळी सरंजाम वाटप कार्यक्रम घेण्यात आला. बालेवाडी येथील हायस्ट्रीट मैदानावर संपन्न झालेल्या या कार्यक्रमात तब्बल चाळीस हजाराहून अधिक नागरिकांना दिवाळीनिमित्त सरंजाम वाप वाटप करण्यात आले.
हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने मी गेले दहा वर्षापासून करतोय. माझा परिवार, सगळे मित्रपरिवार, या समाजातील प्रत्येक कुटुंबाची दिवाळी गोड झाली पाहिजे या भावनेतून खऱ्या अर्थाने हा सामाजिक उपक्रम आहे. गेले दहा वर्ष करतोय म्हणून ह्याही वर्षी केला आहे, मोठ्या संख्येने केला आहे. तीन हजार कुटुंबांपासून सुरू केलेला हा सरंजाम आज तीस हजार कुटुंबांपर्यंत पोहोचलेला आहे, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो.
अ, खरं तर विधानसभेचं अ, रणशिंग या ठिकाणी फुंकत आहे आणि आपण देखील पक्षाला विनंती केली होती की कुठेतरी माझा देखील इच्छुक म्हणून अ, विचार करावा, परंतु कुठेतरी डावलले जाते. काय तुमची भावना आहे नेमकी विधानसभेच्या निवडणुकीविषयी?
हा संघर्षच आहे खऱ्या अर्थाने. एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी. मी कुठलाही या ठिकाणी काम करत असताना कुठे वरतून या ठिकाणी आलो नाही, कुठल्याही वरिष्ठ मोठ्या नेत्याचा डोक्यावरती माझा हात नाही आहे, पण जनतेचा हात माझ्या डोक्यावरती आहे. या भावनेतून खऱ्या अर्थाने मी काम करतोय आणि या जनतेतले प्रश्न जनतेतलाच माणूस सोडू शकतो ही प्रामाणिक इच्छा माझी आहे. ही जनता माझ्या पाठीशी आहे. एवढी सगळी जनता पाठीशी असल्यावरती मला काळजी करण्याचं कारण नाही आहे. ज्या पक्षाला मी दहा वर्ष झालं काम करतोय म्हणून माझा अधिकारवाणीने मी त्यांना विनंती करतोय की आपण माझा विचार करावा, नाहीतर ही जनता माझं भविष्य ठरवतील.
खरं तर पक्षाकडून कारवाई करण्याची देखील मागणी अ, होत होती, त्याला देखील तुम्ही सामोरे जाताय. काय नेमकं पुन्हा अ,
मी पक्षाच्या विरोधात अजूनही काही केलेलं नाही आहे, त्यामुळे पक्षाच्या कारवाईचा कुठलाही प्रश्न नाही आहे.
नियम सगळ्यांना सारखे आहे. जर आपले वरिष्ठ नेते नियम नियम डावलत असेल, भारतीय जनता पक्षाचे संविधान आहे त्याचाही नियम डावलत असेल, तर एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता असेल, माझ्यासारखा कार्यकर्ता हा दबणारा नाहीये, अन्यायाविरुद्ध लढणार आहे. त्यामुळं मी तो आवाज उठवला.
खरं तर
इतर पक्षातून तिकीट आलं तर जाल का आमदारीसाठी?
मला भारतीय जनता पक्षाकडनंच उमेदवारी मिळेल, माझा अजूनही माझ्या नेत्यांवरती विश्वास आहे.
आज तुम्ही कोणाकोणाला निमंत्रण दिलं होतं पक्षाच्या?
मी आज माझ्या जनतेला निमंत्रण दिलं, ज्यांच्या जीवावरती मला निवडणुकीला सामोरं जायचंय, ज्यांच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी निवडून यायचंय, त्यांना मी निमंत्रण दिलं. ते व्यासपीठावरती आले. ते कुठल्याही नेत्यापेक्षा निश्चितपणे मी सांगतो की मायबाप जनता इथून पुढचं नेतृत्व ठरवणार आहे. त्यांच्यापेक्षा मोठं कोण नाही आहे, कुठला नेताच नाही आहे. त्यामुळे एक सर्वोच्च प्रमुख पाहुणे माझ्या कार्यक्रमात आले, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो, आनंद वाटतो. शेवटी राजकारण असतं, कोण कोणाला डावलतं त्यापेक्षा आपण आपण किती जोरात पुढे जातो हे महत्त्वाचं असतं. आपली रेषा आपण मोठी करायची असते आणि जर जनता तुमच्या पाठीशी आहे, तुम्हाला तुमचं कळलं पाहिजे की जनता तुमच्या किती पाठीशी आहे. मी हे मला समजलेलं आहे, पक्षाला मी समजावण्याचा प्रयत्न करतोय की जनता माझ्या पाठीशी आहे, तुम्ही माझा विचार करावा.
खरं तर जनतेने एवढा सगळ्या प्रत्य उत्तम प्रसाद या ठिकाणी देऊन जनतेने एक प्रकारचा आशीर्वादच तुम्हाला दिलेला आहे. आता निवडणुकीच्या मध्ये तुम्ही भलेही पक्षाने विचार नाही केला तरी निवडणुकीला सामोरे जाणार.
पक्षाने विचार करू नाही करू, या जनतेने विचार केलेला आहे. माझ्या दृष्टीने या जनतेचा विचार खूप महत्त्वाचा आहे आणि जनतेने जर विचार केला तर मी या ठिकाणी निश्चितपणे येणारा काळ चांगलाच असेल.
दिवाळीच्या शुभेच्छा.
पण जसं आता चालू आहे चर्चेमध्ये की चंद्रकांत पाटील वर्सेस अमोल बालवडकर होईल, तर आता नवीन पिढीला जर बीजेपीनी आता एक नवीन पिढी किंवा नवीन चेहरा म्हणून तुमचं उमेदवारी दिली, तर तुम्हाला काय वाटतं की तुमची विचारधारणा कुठल्या कामांबद्दल कशी असेल?
या भागातल्या तळागाळातल्या जनतेचे प्रश्न सुट संपले पाहिजे. मी जनतेत काम राहून करणारा कार्यकर्ता आहे. रोज अनेक वेदना होत्यात लोकांचे प्रश्न पाहून. या वेदना सोडवायला आपल्याला कुठेतरी चांगल्या पदावरती गेलं पाहिजे, पद मिळवण्यासाठी नाही तर जनतेची कामं करण्यासाठी. जे आत्ता आहेत त्यांच्यापेक्षा कैक पटीने शंभर पट मी चांगलं काम करून दाखवू शकतो हे मला जनतेला दाखवायचं आहे. त्यामुळे जनतेचा विश्वास माझ्यावरती आहे की हा माणूस निश्चितपणे आपली सेवा करेल, आपल्या अडचणी सोडवेल आणि त्यांचा जर विश्वास आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे तर मला काळजी करायचं कारण नाही.
धन्यवाद.
भविष्यातील आपली योजना काय भविष्यातील?
भविष्यात मी योजना करत नाही, वर्तमान महत्त्वाचं आहे आणि वर्तमान माझ्यासोबत आहे, त्यामुळे भविष्याची मला चिंता नाही.